डॉक्टर पतंगरावजी कदम यांचं अखंड स्मरण व्हावं यासाठी पुतळ्याचं अनावरण आणि अन्य कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेले होते. हा एकेकाळचा जुना सातारा सांगली असा हा जिल्हा, सातारा आणि सांगली या जिल्ह्यानं Maharashtra चा इतिहास घडवला. आपण यशवंतराव चव्हाणांची आठवण करतो. चव्हाण साहेबांचा जन्म याच प्रांगणामध्ये झाला. स्वातंत्र्याच्या नंतर आणि स्वातंत्र्य संग्रामामध्ये झोकून देण्याच्या संबंधीची भूमिका घेणारे वसंतदादा पाटील त्यांचंही स्मरण आपल्याला या जिल्ह्याचं स्वातंत्र्याचा इतिहासाचा उल्लेख करायचा म्हणल्यावर या ठिकाणी करावा लागतो. क्रांतिसिंह नाना पाटील की ब्रिटिशांना सळो की पळो करून दाखवण्याच्या संबंधीचं शौर्य ज्यांनी दाखवलं त्यांचंही स्मरण आपल्याला करावं लागेल. आणि त्यांचे सहकारी जी. डी. बापू लाड, वी. स. फागे आणि नंतरच्या काळामध्ये राजाराम बापू पाटील अशा अनेकांची नावं या ठिकाणी घ्यावी लागतील की ज्यांनी Maharashtra च्या इतिहासामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे. हे सगळे नेते स्वातंत्र्याच्या चळवळीतले होते. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ नव्या पिढीच्या अंतःकरणामध्ये, जीवनामध्ये यायचा असेल तर आवश्यकता आहे शिक्षणाचा विस्तार. कर्मवीर भाऊराव पाटील आणि अनेकांची नावं घेता येतील की ज्यांनी सामान्य कुटुंबाच्या मुला मुलींच्या शिक्षणाच्या संबंधी आपलं आयुष्य घालवलं.
अण्णांच्या विचाराचं भूमिका स्वीकारून अनेक लोक पुढे आले आणि त्या पुढे येणाऱ्यामध्ये पतंगराव कदमांचा उल्लेख करावा लागेल. रयत शिक्षण संस्थेच्या हडपसरच्या शाखेमध्ये अतिशय कमी वेतनावर काम करण्याच्यासाठी पतंगराव पुण्याला आले. कर्मवीरांचा विचार प्रस्तुत करण्याच्या कामाला सर्वस्व भूमिका घेतली आणि तुम्हा सगळ्यांच्या पाठिंब्यानं कर्मवीरांचा आदर्श ठेवून भारतीय विद्यापीठाची स्थापना केली आणि Maharashtra च्या नव्हे तर Maharashtra च्या बाहेरसुद्धा उच्च दर्जाचं शिक्षण नव्या पिढीला मिळेल कसं याची खबरदारी पतंगरावनी घेतली. पतंगराव आम्हा सगळ्यांच्या बरोबर रयत शिक्षण संस्थेमध्ये एक विश्वासानं काम करणारे आमचे सहकारी होते. कधीही त्यांनी कर्मवीरांचा विचार सोडला नाही. रयत शिक्षण संस्थेची बांधिलकी ही त्यांनी अखंड जपली आणि मला आनंद आहे, आज त्यांच्या गैरहजेरीमध्ये तीच परंपरा विश्वजित कदम उत्तम रीतीने चालवत आहेत. त्याचं स्वागत आम्हा सगळ्यांना आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये पतंगरावचं काम मोठं होतं हे सांगायची आवश्यकता नाही, पण मला एका गोष्टीचं स्मरण होते की हा सगळा एका काळचा दुष्काळी भाग, त्या दुष्काळी भागामध्ये शेतकऱ्याच्या संसाराला फुलवायचं असेल तर पाण्याची आवश्यकता होती आणि ती पाण्याची आवश्यकता खऱ्या अर्थानं भागवायचं काम मग ते चाकारीचं धरण असेल, टेंभूचं प्रकल्प असेल, हे सगळे प्रकल्प या भागामध्ये लोकांच्या संसाराला, प्रपंचाला मदत करण्याच्यासाठी पतंगरावनी उभे केले आणि दुष्काळ कायमचा हटवण्याच्यासाठी आपण काही करू शकतो या प्रकारचा इतिहास हा त्या ठिकाणी त्यांनी उभा केला. आणि त्यामुळं असं समाजाच्यासाठी प्रचंड काम करणाऱ्या या कर्तृत्ववान या भागाच्या सुपुत्राचं अखंड स्मरण आज करण्याच्या दृष्टीनं देशाचे दोन्ही विरोधी पक्षाचे नेते आणि Maharashtra च्या कानाकोपऱ्याचे गांधी नेहरूंचा विचार स्वीकारणारे सर्व मान्यवर आज या ठिकाणी आहेत, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. आपण या कार्यक्रमाला हजर राहिलो, पण पतंगरावचा आदर्श, पतंगरावची विकासाची दृष्टी, पतंगरावचं शिक्षणाच्या क्षेत्रातलं योगदान हे करण्याच्यासाठी आज विश्वजित प्रयत्नाची पराकाष्ठा करतोय. तुमची माझी सगळ्यांची शक्ती, साथ आणि प्रोत्साहन विश्वजितच्या पाठीशी राहील हीच खात्री या ठिकाणी जाहीरपणाने देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.